त्यांना तुम्ही आरोपी केलंच पाहिजे. पैसे कोणासाठी गोळा झाले, गोळा कोणासाठी कळायला पाहिजे ना. कारण हा दुसरा प्रकार आहे धुळ्यात. पंचायत राज कमिटी आम्ही सदस्य असताना तेव्हा त्यांनी मला चॅलेंज दिलं, तसं आम्ही करत नाही. तेव्हा डेप्युटी सी ओ माळी याला पाच लाख रुपये देताना पकडलं होतं. त्यानंतर उलटं झालं प्रकरण, तो सोडून द्या. काय आम्ही पैसे मागितले होते का? मग किशोर पाटील काय झक मारायला होता इथे? सहा दिवस तो ठिकाणी मुक्कामाला होता, तो काय वेळ होता? तुम्ही R D C office, collector ऑफिसचं फुटेज का नाही जप्त केलं? काय याच्यामध्ये जे जे संशयित अधिकारी आहेत त्यांचे सी डी आर मागवले का तुम्ही? किशोर पाटील सी डी आर ताब्यात घेतले का? हं? पैसे मागितले होते का? म्हणजे काय, तुमचे फोन द्या आमच्या ताब्यात, आम्ही सांगतो तुम्हाला तुम्ही मागितले होते की नाही. काय कुणाच्या सी डी आर मागवले होते, का मागवले नाही?
त्यांच्या चौकशी करून बळीचा बकरा बनवण्याचं षडयंत्र सुरू आहे.
मी सांगितलं, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, तृतीय श्रेणी आणि चतुर्थ श्रेणी जर कर्मचाऱ्यावर तुम्ही कारवाई कराल तर मला आमरण उपोषण करावं लागेल. आणि लक्षात घ्या, आठ तासापेक्षा जास्त उपाशी राहणं हा माझ्या जीवाला धोका आहे असे डॉक्टरांचे रिपोर्ट आहेत. काय त्या विषयात ज्यांचा गरिबांचा अजिबात बळी द्यायचा नाही. काय त्यांचे काय जबाब घेता तुम्ही? काय जबाब तुमच्या बापाचे घ्या ना, काय त्यांचे नाही घेत. काय आणि मी आज सर Maharashtra सरकारला इशारा देतो की तुम्ही चतुर्थ श्रेणी तृतीय श्रेणी कर्मचाऱ्यांवर कारवाई करू नका, त्यांना बळीचे बकरे करू नका.
कारण मला ज्या गोष्टी कळत आहेत, परवापासून बावीस तारखेपासून अकारण त्या कर्मचाऱ्यांना बोलून त्यांची छळवणूक चाललेली आहे. मी हजार वेळा सांगितलं, मला रेस्ट हाऊसच्या कुठल्याही कर्मचाऱ्यांनी माहिती दिलेली नाही. मी सांगितलं ना, आर डी सी ऑफिसचा शिपाईने मला सांगितलं. मी काय इतका येळसाव ऐकत नाही रेस्ट हाऊसच्या शिपायावर विश्वास ठेवायला.
हो.
हां.
कन्फर्म.